एका नवीन खेळामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अत्यंत मनोरंजनात्मक आणि फार जुना खेळ आहे, पण आपण थोडंसं नव्याने आपण नव्या नवीन पद्धतीने आपण हा खेळ खेळूया. मी म्हणेल एका एका घरट्यात तुम्ही काय म्हणणार आणि वर्तुळाकार तुम्हाला चालत राहायचं आहे. त्यानंतर मी जेवढी संख्या जेवढा अंक म्हणेल तेवढेच पक्षी एकत्र व्हायचे. तुम्ही आता सध्या पक्षी आहात. ओके, खेळाला सुरुवात करूया आपण. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात, मोठ्याने आवाज काढा. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात पाच. पाच पाच झाले का? ओके ओके, चला चला, बाकीचे आउट झालेले इकडे बसा. बाकी आउट आहे बरोबर पाच पाच. दानिश दानिश ये बेटा इकडे बस. हा ठीक आहे, रेडी. पुन्हा वर्तुळाकार, वर्तुळाकार करा. चला, एका एका घरट्यात, एका एका घरट्यात, एका एका घरट्यात, अंतर सोडू नका. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात, एका एका घरट्यात सात. चला जुळा पट्ट पट्ट. ए ए थांबा थांबा. दोन चार सहा सात, राईट. तुमचा राईट ग्रुप आहे. तुमचा सात, ओके, राईट ग्रुप आहे. इकडे इकडे किती? सात आहात तुम्ही. व्हेरी गुड बेटा. तुम्ही किती आहात? सात. ओके ओके, चला रेडी, चला रेडी. बाकीचे आउट झालेले बाहेर. एका एका घरट्यात सरळ राहा, छान राहा. एका एका घरट्यात गॅप ठेवू नका. एका एका घरट्यात वेगाने धावा. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात, एका एका घरट्यात सहा सहा सहा. आउट झाले, आउट झालेले बसा. लाकडे किती आहात तुम्ही? सहा. राईट ग्रुप आहे तुमचा, सहा. ओके, राईट ग्रुप आहे तुमचा. किती आहे? ए तुम्ही, अरे बाप रे, किती आहे तुम्ही?
नाही, मग सगळेच आउट व्हाल नाही तर मग. ओके ओके चल आर्यन आणि वंश बाजूला व्हा. चला रेडी, स्टार्ट the game. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात आउट झालेले बाहेर व्हा. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात नऊ. <laughs> सगळ्यांना, सगळे आउट होतील नऊच्या अधिक किंवा कमी असतील तर. अरे बापरे, यांचा घोळ काय की काय? सगळ्यांना आउट देईल मी. किती आहे, किती आहे? चला किती आहे? दो दोन चार सहा, बघू दे. दोन चार सहा आठ नऊ. Okay right. ए तुमचा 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 किती आहेत, किती आहेत, किती आहेत? ए तसं उडू नाही, उडू नाही, तसं नाही उडू. चार पाच नऊ. Okay right group. बाकीचे बसा, बाकीचे बसा. चला चला, एका एका घरट्यात वर्तुळ करा. एका एका घरट्यात मेक अ गुड सर्कल. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात पाच. जे अगोदर आले ते ठेवा ना, तसं नाही ठेवू. अरे तसं नाही, जे अगोदर पाच आले ते ठेवा. ए भांडण नाही करू. सगळे आउट, सगळे आउट, सगळे आउट, हे सगळे आउट, सगळे बसा. पाच राईट ग्रुप, पाच राईट ग्रुप. चला या. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात, एका एका घरट्यात अगोदरचे जे येतात त्यांनाच ठेवा, बाकी असं ढकलायचं नाही कोणाला. एका एका घरट्यात मेक अ बिग सर्कल. एका एका घरट्यात मोठा वर्तुळ तयार करा. एका एका घरट्यात पाच. <laughs> अरे पाच होतेच तुम्ही बरोबर. चला चला, माहित होतं मला, मुद्दामून केलं मी तसं. चला एका एका घरट्यात, एका एका घरट्यात, एका एका घरट्यात चार. आता दोन जाणार, दोन जाणार. हा चला या या. एका एका घरट्यात तुम्ही निघा बाहेर ताई. एका एका घरट्यात एका मोठा सर्कल तयार करा. एका एका घरट्यात, एका एका घरट्यात पाच. <laughs> चला पाच. अरे सगळेच आउट होणार. अरे पा, त्या तीन मुलींना काढलं. ओके ओके ओके, तुमचा सर्कल तयार होणार होता. चला एका एका घरट्यात. चला नाराज नाही हो बेटा, नाराज नाही हो, हरकत नाही. नेक्स्ट टाइम विनर कराल. सगळेच झाले का? तीन आउट होते ना, आउट वाले निघा ना प्लीज. लहान लहानशा मुलींना काढून टाकले नाही तुम्ही. वारे वा. एका एका घरट्यात तुमची पाडी आहे आता आउट व्हायची. एका एका घरट्यात Make a big circle. एका एका घरट्यात दोन. या is out now. <laughs> Okay, एका एका घरट्यात ए ए ए मयंक, काय झालं? एका एका घरट्यात मोठा करा चौको, सॉरी, वर्तुळ. चार बाजूला चार वा. एका एका घरट्यात बघूया कोण जिंकतो. टाळ्या वाजवून स्वागत करा यांचं. एका एका घरट्यात ए जवळ जवळ नाही रही आरुषी पुढे. एका एका घरट्यात थकले का? एका एका घरट्यात, एका एका घरट्यात तीन. आता आता चारही झाले का? अच्छा, ओके जियान, प्रॉब्लेम नाही बेटा काही, नेक्स्ट टाइम ट्राय करायचं. चला, एका एका घरट्यात पटपट धावा. एका एका घरट्यात ए ए, आरुषी पुढे येऊन तू. एका एका घरट्यात एका एक ए ते जवळ जवळ आहेत पा. हा, वारे वा, हुशार आहेत त्या. ते बघ रितिका, लहानची जिंकली पाहिजे तू. एका एका घरट्यात दोन. मला वाटलंच हे तिला हरवणार म्हणून. चला, या दोघींचे स्वागत. <laughs>